नमस्कार, मी Sachin Palve. Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना मी फोन केला होता. फोन करण्याचं कारण काय आणि काय फोनवरती बोलणं झालं हे देखील मी तुम्हाला सांगतोच, कॉल रेकॉर्डिंग देखील ऐकवतो. परंतु नक्की फोन करण्याचं कारण काय होतं हे तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा समजून सांगतो. तुम्हाला सर्वांना माहीत आहे, मकर संक्रांतीच्या दिवशी आणि त्यानंतर नागपंचमीच्या दिवशी आपल्या महाराष्ट्रामध्ये पतंग उडवले जातात आणि पतंग उडवण्यासाठी एक प्रकारचा दोरा वापरला जातो, त्याला आपण मांजा म्हणतो. त्या मांजामुळे गुजरातला एक व्यक्ती काम करत होता, नाशिकचा मुलगा होता, 23 वर्षाचा होता. गुजरातवरून मकर संक्रांतीच्या दिवशी तो आपल्या गावाला येत होता आणि घराजवळ येता क्षणी थोड्याच अंतरावरती होता आणि मांजामुळे त्याचा गळा चिरला गेला. गाडीवरून येत असतानाच त्याचा त्या ठिकाणी त्या मांजामुळे मृत्यू झाला, गळा चिरला आणि त्या बिचाऱ्याचा 23 वर्षाच्या युवकाचा मृत्यू झाला. त्यानंतर दुसरी घटना घडली ती म्हणजे सोशल मीडियावरती खूप व्हायरल आहे. एक पोलीस सब इन्स्पेक्टर PSI जे आपल्या ड्युटीवरती जात असताना त्यांचा देखील त्या ठिकाणी त्या मांजा गळ्यामध्ये अडकला आणि त्यांचा देखील त्या ठिकाणी गळा चिरला गेला. तिसरी घटना तुम्हाला सांगतो, एक 16 वर्षाचा मुलगा त्याच्या दाजीला आणि बहिणीला भेटण्यासाठी चालला होता, त्याचा देखील गळा चिरला आणि गळ्याला 41 टाके पडले. ही देखील मी न्यूज तुम्हाला ऐकवतो. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही दोन्ही न्यूज त्या ठिकाणी ऐकून घ्या.
आणि आताची एक मोठी बातमी आहे. नाशिकमध्ये नायलॉन मांजामुळे गळा चिरल्यामुळे एकाचा मृत्यू झालेला आहे. नाशिकच्या पाथर्डी परिसरामधली ही धक्कादायक घटना आहे. सोनू धोत्रे असं या नायलॉन मांजामुळे मृत्यू झालेल्या युवकाचं नाव आहे. हा युवक अवघा 23 वर्षांचा होता. गुजरातवरून नाशिकला बहिणीला भेटण्यासाठी आलेल्या या तरुणाचा मांजामुळे मृत्यू झालाय.
तो तरी हट्ट करून आलाच, आज गेला आमचा पोरगा आम्हाला सोडून सगळ्यांना.
नायलॉन मांजामुळे एका तरुणाचा गळा चिरला गेल्याची समोर आलेला आहे. लासलगावच्या विंचूरमधील ही घटना आहे. नायलॉन मांजामुळे गळ्याला त्याच्या गंभीर दुखापत झाल्यानं युवक रेहान शेख याच्या गळ्याला डाव्या बाजूनं 41 टाके पडलेले आहेत.
तर या दोन्ही न्यूज तुम्ही ऐकल्या. सगळ्यात पहिली न्यूज होती नाशिक ते गुजरात एक युवक येत होता, 23 वर्षाचा होता, त्याचा मांजाने गळा चिरला आणि त्याचा मृत्यू झाला. दुसरी न्यूज तुम्ही ऐकली जी म्हणजे 16 वर्षाचा मुलाचा 41 टाके गळ्याला पडले, ते देखील तुम्ही ऐकलं. हेच ते कारण होतं जे मुख्यमंत्री साहेबांना फोन करण्याचं होतं. जो मांजा आहे महाराष्ट्रामध्ये, त्या मांजावरती बंदी असून देखील हा मांजा सर्रास विकला जातो. यावरती कठोरात कठोर पाऊल उचलण्याची विनंती करण्यासाठीच मी त्यांना फोन केला होता. ती कॉल रेकॉर्डिंग आता मी तुम्हाला ऐकवतो.
हॅलो.
हां, बोला.
हां, नमस्कार सर, मी Sachin Palve बोलतोय.
हां.
मला आहे ना साहेबांशी एक विषयावरती बोलायचं होतं.
साहेब नाहीत मुंबईत सध्या, आउट ऑफ आहेत.
बरं.
25 नंतर येतील.
ही कॉल रेकॉर्डिंग जरी तुम्ही ऐकली असली आणि तुम्हाला वाटत असेल की माझं मुख्यमंत्री साहेबांशी बोलणं झालं नाही, हो बरोबर आहे, माझं मुख्यमंत्री साहेबांशी डायरेक्ट बोलणं होऊ शकलं नाही. याचं एक कारण होतं, ते म्हणजे मुख्यमंत्री साहेब जे आहेत ते दुसऱ्या देशाच्या दौऱ्यावरती गेलेले आहेत. त्या कारणास्तव माझं त्या ठिकाणी त्यांच्याशी बोलणं झालं नाही. परंतु मी काय शांत बसणारा नाही, कारण महाराष्ट्रातल्या जनतेचे जीव वाचवण्यासाठी त्या ठिकाणी मी प्रयत्न करतच असतो. माझी जी भावना आहे ती प्रत्येक व्यक्तीच्या हितासाठी भल्यासाठी असते. हा विषय वैयक्तिक माझा नाही किंवा माझ्या परिवारासाठी मी त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना फोन केला नाही. तुमचेच जीव त्या ठिकाणी धोक्यात आहेत. गाडीवर तुम्ही गाडी तर चालवताच ना तुम्ही, पतंग तर लोक उडवतात पण आणि गाडी तुम्ही चालवतात, मग जर त्या पतंगाच्या मांजाने जर तुमचा गळा चिरला आणि तुमचा जर दुर्दैवी जर घटना घडून त्या ठिकाणी मृत्यू झाला तर त्या ठिकाणी तुमच्या परिवारावरती काय त्या ठिकाणी येईल तुम्हीच समजू शकता. उद्या मी जर गाडी चालवत असेल आणि जर माझ्या जर गळ्याला त्या ठिकाणी मांजा अडकला आणि माझा जर मृत्यू झाला तर माझ्या परिवारावरती काय परिस्थिती येईल हे तुम्ही जाणू शकता. नाशिकची घटना घडली, नाशिकचे जे आई वडील किती रडत होते तुम्ही पाहिलं असेल. त्या अशा जर घटना या महाराष्ट्रामध्ये घडत राहिल्या तर कुठेतरी जर हा मांजा जर बंद झाला तर अशा घटना त्या ठिकाणी महाराष्ट्रात घडणार नाहीत. यासाठीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना मी फोन केला होता, परंतु त्यांच्याशी माझं बोलणं झालं नाही, ही गोष्ट देखील लक्षात ठेवा. आणि परत एकदा मी त्यांना फोन करणारच आहे. 25-26 तारखेला ते माघारी येतीलच, परत मी त्यांना फोन करून हीच विनंती त्या ठिकाणी करणार आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक युवकाला, प्रत्येक व्यक्तीला माझी एक विनंती असेल, तुमच्या गावामध्ये, तुमच्या शहरामध्ये जे कोणतेही पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनला तुम्ही देखील एक अर्ज देऊ शकता. या मांजावरती बंदी असून देखील हा मांजा आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये विकला जातोय, त्यावरती कठोरात कठोर कारवाई करा अशी विनंती तुम्ही तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनला देखील करू शकता. अर्ज द्या तुम्ही पोलीस स्टेशनला, ही देखील विनंती एक जागृत नागरिक या नात्याने तुम्ही पोलिसांना देऊ शकता. ठीक आहे. त्यानंतर मी देखील माझ्या प्रयत्नाने, मी प्रयत्न करतच आहे, मुख्यमंत्री साहेबांशी कॉन्टॅक्ट तर मी करणारच, त्याशिवाय मी काय गप्प बसणारच नाही. त्यानंतर जवळचे जे काय माझे पोलीस स्टेशन असतील त्यांना देखील मी हे पत्र देणारच आहे. तुम्ही सर्वांनी आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला पत्र द्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या गावामध्ये जर अशा प्रकारचा मांजा कुठे विकला जात असेल तर दुकानदारांना देखील सांगा की अशा प्रकारचा मांजा विकू नका. हा पशुपक्ष्यांना तर धोकादायक आहेच, परंतु माणसांचा डायरेक्ट जीव देखील ह्या मांजाने घेतला जातो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगेल, पतंग जर उडवायचाच असेल तर पतंग उडवण्यासाठी तुम्ही आपला दोरा वापरू शकता. दोरा म्हणजे कोणता, तर कपडे शिलाईसाठी जो दोरा वापरला जातो, जो मशीनचा दोरा असतो तो वापरू शकता. तो सहज हाताने दोरा तुटतो, तो पतंग उडवण्यासाठी तुम्ही दोरा नक्कीच वापरा, परंतु मांजाचा वापर पतंग उडवण्यासाठी कुणीही करू नये हीच विनंती त्या ठिकाणी मी सर्वांना करत आहे. धन्यवाद.